Welcome back to Ananya Ruchkar Chavisht. आज आपण करणार आहोत दिवाळीच्या फराळातील अतिशय सर्वांना आवडणारा खुसखुशीत क्रंची असा एक पदार्थ, ज्याचं नाव आहे करंजी. पाहू शकता या ठिकाणी मी एक करंजी फोडून दाखवली आहे, किती खुसखुशीत आहे पहा. आता यासाठी आपण घेतलेला आहे 2 वाट्या मैदा, त्यानंतर अर्धा चमचा मीठ, त्यानंतर अगदी पाव वाटी बारीक रवा, त्यानंतर 4 चमचे या ठिकाणी आपण अगदी कडक असं तेलाचं मोहन या पिठावरती घातलंय. आणि आता याला आपण चमच्याच्या साहाय्याने व्यवस्थित हलवूयात, कारण आपण याच्यावरती जे तूप घातलेलं आहे ते गरम आहे. तुम्ही तुपाच्या ठिकाणी तेलाचं जरी मोहन घातलं तरी सुद्धा चालतं किंवा डालड्याचं. आता या पिठाला आपण दोन्ही हाताने व्यवस्थित मिक्स करून घेऊयात आणि अशा प्रकारे हातामध्ये पीठ घेऊन पाहायचं की याचा गोळा तयार होतोय का. जर अशा प्रकारे गोळा झाला तर म्हणायचं आपलं पीठ खूप छान आहे. आणि आता याला आपण पाण्याच्या साहाय्यानं व्यवस्थित मळून घेऊयात. याला जास्त घट्टही मळायचं नाही आणि जास्त सैलही मळायचं नाही. पाहू शकता अशा प्रकारे या पिठाला मळून घेतलं आपण. आणि आता या पिठाला आपण एक कॅरी बॅग लावून बाजूला ठेवूयात आणि तोपर्यंत आपण करूयात सारणाची तयारी. पहा, त्यासाठी मी या ठिकाणी अर्धा किलो तीळ घेतलेले आहेत, ते आता आपण भाजून घेऊयात. अगदी हलकासा रंग चेंज होईपर्यंत आपण या तिळाला भाजायचे. कृपया माझ्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला subscribe करा आणि जर तुम्हाला हा व्हिडिओ नक्की आवडला असेल तर एक like करा आणि व्हिडिओ तुमच्या फ्रेंड्समध्ये share पण करा. पहा, अशा प्रकारे थोडासा कलर याचा चेंज झालेला आहे. आता आपण याला थंड व्हायला ठेवूयात. आता पहा, थंड झाल्यानंतर आपण हे वाटण करून घेऊयात. त्यासाठी मी घेतलेला आहे अर्धा किलो गूळ. दोन्ही पण आता आपण मिक्सरमध्ये घालून वाटूयात, तीळ आणि गूळ. आणि त्यासोबतच या गुळाबरोबरच मी याच्यामध्ये घालणार आहे थोडीशी विलायची. पहा, या ठिकाणी थोडीशी विलायची मी या वाटणामध्येच घालत आहे. गुळाचं प्रमाण तुमच्या आवडीनुसार तुम्ही कमी जास्त ठेवू शकताय. आता हे सर्व वाटण मी करून घेते.
पहा, अशा प्रकारे वाटण करून झाले. आता एका छोट्या बाउलमध्ये मी 2 चमचे तांदळाचं पीठ घेत आहे. याचा आपल्याला साठा तयार करायचा आहे. त्याच्यामध्ये आपण नॉर्मल टेम्परेचरवरचं तूप घालायचं आहे आणि ते व्यवस्थित मिक्स करून त्याचा साठा तयार करून घ्यायचा आहे. पहा, अशा प्रकारे हा साठा तयार करून घेतला आहे आपण. आता या मळलेल्या कणकेतून मी पिठापासून 5 गोळे एका आकाराचे काढून घेते बाजूला, पाहू शकता. आणि आता आपल्याला या 5 चपात्या लाटून घ्यायच्या आहेत. पहा, जेवढी पातळ आपल्याला ही चपाती लाटता येईल तेवढी पातळ लाटून घ्यायची. पाहू शकता माझा हातसुद्धा खालच्या बाजूने दिसतोय, एवढी पातळ मी ही चपाती लाटलेली आहे. आणि एका प्लेटमध्ये ठेवून वरून एखादा कपडा झाकून घ्यायचा, नाहीतर या सुकू शकतात. अशा पद्धतीने आपण सर्व चपात्या लाटून घेऊ. पहा, आता या चपातीवरती मी हा साठा घालून घेणार आहे. एक एक चपाती करून आपण सगळ्या चपात्यांना हा साठा लावून घ्यायचा. पहा, आता याच्यावरती आपण दुसरी चपाती ठेवणार आहोत. आता या चपातीला पण साठा लावायचा. अशा प्रकारे एक एक करून पाचही चपात्यांना आपण साठा लावून घेऊ. पहा, आणि आता वरून अगदी हलक्या हाताने लाटून घ्यायचं, कारण याच्यामध्ये काही एअर बबल्स राहिलेले असतात, ते निघून जावेत. हे पहा, पलटे करून पण मी थोडंसं अगदी हलक्या हाताने लाटत आहे. आता या वरच्या बाजूला पण आपल्याला साठा लावून घ्यायचा. व्यवस्थित सगळीकडे हा साठा लावून झालाय. आता आपण या सर्व चपात्यांना गुंडाळी करून घ्यायची आहे. पहा, अशा प्रकारे गुंडाळायच्या, व्यवस्थित गुंडाळी करून याची तयार करून घ्यायची आहे. पहा, अशा प्रकारे गुंडाळी केल्यानंतर आता आपण याचे छोटे छोटे काप करून घेणार आहोत. पहा, अशा कट करून घ्यायचे. अशा प्रकारे या पाऱ्या कट करून घेतलेत आपण.
आता एक एक करून आपण सर्व लाटून घेऊयात. पाहू शकताय कट केलेली बाजू अजिबात वरती घ्यायची नाही आणि अशा प्रकारे याला बोटाने थोडंसं दाबायचं आणि एकाच साईडने याला लाटायचं, याची साईड आपण बदलायची नाही आणि चौकोनी आकारामध्ये लाटून घ्यायचे शक्यतो किंवा आयत आकार. याची बाजू मात्र पलटी करायची नाही. आणि आता जी बाजू खाली आहे ती खालीच राहू द्यायची आणि वरच्या भागामध्ये आपल्याला सारण भरून घ्यायचंय. पहा, आणि थोडासा पाण्याचा हात लावून घ्यायचा या पिठाला आणि अशा प्रकारे आपण कडा चिटकवत आणत मग मध्यभागी चिटकवायचं, किंवा तुम्ही एरवी जशा प्रकारे करंजी चिटकवता तशा प्रकारे चिटकवल्या तरी चालतात. पहा, आणि अशा प्रकारे आता मी या सर्व करंज्या करून घेते. थोडासा पाण्याचा हात लावल्यामुळे करंजी शक्यतो तेलामध्ये सुटत नाही. एक मात्र लक्षात ठेवायचं, जो भाग लाटताना आपला खालच्या बाजूला होता पिठाचा तो भाग तसाच राहू द्यायचा, वरच्या भागामध्येच सारण भरून घ्यायचे. आता ते कढईमध्ये तेल मी गरम करून घेतलंय, त्याच्यामध्ये आपण या हळूहळू तळून घेऊयात. आणि यांना तळताना सुरुवातीला मंद आचेवरती तळायचेत आणि व्यवस्थितरित्या, त्यामुळे काय होतात याचे पदर सगळे सुट्टे सुट्टे पदर होतात. पाहू शकता, मी एक तुम्हाला जवळून दाखवत आहे, याचे लेयर सुटायला सुरुवात झालेली आहे. त्यामुळे आपण करंज्या तळताना ह्या अगदी मंद आचेवरतीच तळायच्या आणि काढता वेळेस आपण ह्याला अशा प्रकारे त्याचं तोंड उलटं करायचं आणि थोडा वेळ चमच्याने धरून ठेवायच्या. त्यामुळे काय होतं, जे आतमध्ये एक्स्ट्रा तेल असतं ते त्याच्यामधलं निथळून खाली येतं, त्यामुळे आपल्याला या करंज्या जास्त तेलकट वाटत नाहीत. पाहू शकताय अतिशय खारीपेक्षा सुद्धा जास्त याला लेअर सुटलेले आहेत आणि अगदी हातात धरलं तरी आपल्या हाताला याचे लेअर चिटकून येतात, एवढं असं नाजूक आणि लेअरच्या या करंज्या तयार होतात. तुटते की काय हातात धरल्यानंतर असं वाटतं. अगदी तोंडात टाकताच नक्कीच तुमचा विश्वास बसेल की तोंडात टाकताच विरघळणाऱ्या या करंज्या आहेत. पाहू शकताय तेलामध्ये सोडल्यानंतर याला लेअर सुटायला कशी सुरुवात होते. अशा प्रकारे मी करंज्या तळून घेतलेल्या आहेत. पहा, मी ते एका प्लेटमध्ये काढून ठेवते. तर तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली नक्की ट्राय करून पहा या दिवाळीमध्ये. अगदी मी सांगते अशा प्रकारेच या करंज्या होणार.
ताटामध्ये ठेवताना सुद्धा आपणाला असं वाटतं की आता तुटते की काय, एवढ्या मऊ या करंज्या बनतात. त्यामुळे या पद्धतीनं करंज्या करून पहा. आणि जर तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर कृपया माझ्या चॅनलला subscribe करा आणि एक व्हिडिओला like करा. हा व्हिडिओ share करा तुमच्या फ्रेंड्समध्ये. पहा, अतिशय अगदी आपण हातात धरेपर्यंत ती तुटते, एवढी नाजूक आहे ही करंजी. पाहू शकताय कशा प्रकारे लेयर्स याचे तुटतात. अगदी प्लेटमध्ये सुद्धा याच्या पाकळ्या तुटून गळतात. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.